मंडळी, आजची कविता आहे डूरूम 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 डूरूम. गाडी आली गाडी आली बुरुम बुरुम बुरुम, गाडी आली गाडी आली बुरुम बुरुम बुरुम, आणि कुरडई खाताना आवाज होतो कुरुम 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 कुरुम. फक्त फुटाणं खाऊ नका, नाहीतर मुरमुरे खावा, चिवडा खावा, खावा पाहिजे तर फडंग, फक्त फुटाणं खाऊ नका, नाहीतर हे फरसाण खावा, शेव खावा, पाहिजे तर खावा झणझणीत मिसळ. फरसाण खावा, शेव खावा, पाहिजे तर खावा झणझणीत मिसळ, फक्त फुटाणं खाऊ नका, नाहीतर आवाज येईल. भेळपुरी खावा, शेवपुरी खावा, भेळपुरी खावा, शेवपुरी खावा, पाहिजे तर पाणीपुरी खावा, फक्त फुटाणं खाऊ नका, नाहीतर <laughs> भाजी खावा, लोणचं खावा, खावा मसालेदार वांग. हा, भाजी खावा, लोणचं खावा, खावा मसालेदार वांग, फक्त फुटाणं खाऊ नका, नाहीतर <laughs> चपाती खावा, भाकरी खावा, चपाती खावा, भाकरी खावा, खावं पाहिजे तर तंदूर रोटी, फक्त तेवढं फुटाणं खाऊ नका, नाहीतर <laughs> शेवटचं सांगतो ऐका नीट, शेवटचं सांगतो ऐका नीट, परत सांगितलं नाही म्हणू नका. शेवटचं सांगतो ऐका नीट, शेवटचं सांगतो ऐका नीट, परत सांगितलं नाही म्हणू नका. फुटाणं खाल्लं की नाही मागचा स्पीकर आपाप वाजायला लागतो. म्हणून कवितेचं नाव आहे डूरूम डूरूम डूरूम. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बी करा, विसरू नका. धन्यवाद.